खेड तालुक्यातील लोटे एमआयडीसीतील एक्सेल कंपनीत वायुगळती झाल्याने आसपासचे लोक घुटमळून गेले असून मिळालेल्या माहितीनुसार येथील चालकेवाडीतील दगडू चाळके, वेदिका चाळके, जयश्री चाळके व विधी चाळके हे गुदमरल्याने त्यांना घरडा हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. स्थानिक संतप्त झाले असून कंपनीच्या गेटवर जमले आहेत. आपली संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करीत आहेत. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
किंवा इमर्जन्सी सेवेना तुम्ही फोन केला पाहिजे ना साहेब, हॉस्पिटलला किंवा पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनला साहेब आम्ही फोन केला.
इमर्जन्सी झाल्यावर त्यांना ह्याच्या आधी दोन तीन इन्सिडेंट ह्याच्या आधी पूर्वी झाले, पण या लोकांनी एकदा पण ऍक्शन नाही केली की हो, आम्ही इमर्जन्सी झाल्यावर सायरन करू. कधी वाजवणार? मेल्यानंतर वाजवणार का हो साहेब?
असं नाही ना.
लहान बाळं घरात आहेत.
गेट बंद करून ठेवलेलं आहे.
वाडीमध्ये गॅस पसरला होता. एमपीसीबी ऑफिसर जे आहे त्यांना कॉन्टॅक्ट स्विच ऑफ आहे फोन. आज आम्ही वाऱ्यावर सुटलेलो आहोत. जेव्हा गुन्हा कोणता दाखल होतो तो परस्पर मिटला जातो. तर आमची आजला अशी मागणी आहे साहेब की गुन्हा मिटला नाही पाहिजे आणि कंपनी फॅक्टरी मालकावर गुन्हा दाखल व्हावा.
मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा.
दाखल व्हावा, ही आमची मागणी आहे. आज आम्ही दोन आज किती दिवस आम्ही त्रास द्यायचा?
एक माणूस आला नाही, गेट बंद ठेवला.
गेट बंद करता, गेट उघडा तर गेट उघडत नाही.
लहान बाळ आहेत, महिन्याचे बाळ आहेत.
कंपनी तात्काळ बंद करा.
अजूनपर्यंत
कंपनीला रिस्पॉन्सिबल केअरचा लोबा रिस्पॉन्सिबल केअरमध्ये काय दिलं आहे ऑडिटमध्ये की बाबा पॉप्युलेशनची काळजी घ्यायची, पण हे कंपनीची पॉप्युलेशनची काळजी नाही घेत, त्यांना मारायचा विचार यांचा चालू आहे. इमर्जन्सी झाली मी सायरन वाजवायला पाहिजे होता.
अजूनपर्यंत ऑल
गॅसचा त्रास हा 4-4, 8-8 दिवसाने होतोय, वारंवार होतोय, कधी कधी होतोय असं नाहीये.
आपण दृश्यामध्ये पाहू शकताय की अशा पद्धतीने आता या ठिकाणी गर्दी झाल्यानंतर इथं गर्दी जी जमलेली आहे, कशासाठी गर्दी जमली काय?
की इमर्जन्सी सेवेमध्ये किंवा इमर्जन्सी सेवांना तुम्ही का नाही फोन केला की गॅसवाडीमध्ये हे झालं आहे, सुटलं आहे म्हणून? तर मूळ विषय का की वारंवार गॅस गळती होऊ नये, वारंवार गॅस गळती होऊन सुद्धा कंपनीवर कोणत्या प्रकारच्या कारवाया होत नाहीत आणि परस्पर मिटल्या जातात. ह्या सगळ्या गोष्टी अशा आहेत. आणि आता जो आमची मागणी आहे की MPCB अधिकाऱ्यांना फोन लागत नाही, आमचं असं म्हणणं आहे की त्या फॅक्टरीवरती मालकांवरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा.
काय हा प्रकार घडला, परंतु कंपनीचं जे व्यवस्थापन आहे ते पण बेजबाबदार आहे. कोणते एवढ्या प्रमाणामध्ये मॉब इथे जमा झाला आहे तरी अद्याप कोणतंही आतून हे ॲक्सेप्ट करत नाही की त्यांच्या कंपनीमधून ही वायू गळती झालेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये इथे जवळपास काहीतरी 15 ते 20 लोकांना ह्या वायू गळतीचा प्रचंड भयानक त्रास झाला आहे. ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट देखील आहेत. काहींना आताच आम्हाला कळतंय की काही लोकांना इमर्जन्सीमध्ये इथून हलवा या गारडा हॉस्पिटलमधून असं देखील सांगण्यात आलेलं आहे. तरी देखील ह्या कंपनीवरती कठोर कारवाई होऊन ह्या कंपनी व्यवस्थापकावर
काय बघितलं, कशा स्वरूपात होता?
साधारणतः एक 8:30 ते 9च्या दरम्यान या दरम्यानमध्ये वायुगळती या कंपनीमधून मोठ्या प्रमाणात झाली आणि
आपण बघू शकतो या कंपनीमध्ये अशा प्रकारची घटना घडलेली आहे आणि आता.